ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिलं होतं. न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयाकडे एप्रिल 2023 पासून डीएनए किट्स उपलब्ध नसल्याचा आरोप त्यांनी केला होता. दरम्यान गृहविभागाकडून या पत्रावर स्पष्टीकरण आता देण्यात आलंय. राऊतांनी पत्रात दिलेली माहिती पूर्णपणे खोटी असल्याचं गृहविभागानं उत्तरात म्हटलंय. गृहविभागाच्या उत्तरात नेमकं काय स्पष्ट करण्यात आलंय बघूयात. न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा ही गृह विभागा अंतर्गत काम करते. मुंबईसह एकूण 8 ठिकाणी डीएनए टेस्टिंग सुविधा उपलब्ध आहे. अमरावती, नागपूर इथल्या प्रयोगशाळांमधून 82 नमुन्यांचे डीएनए अहवाल हे 74 तासात देण्यात आले. नागपूर सोलार कंपनी स्फोटातील 105 अहवाल तात्काळ देण्यात आले. डिसेंबर महिन्यात मुंबई प्रयोगशाळेतून 80, नांदेडमधून 75, नागपूर 63, संभाजीनगर 25, अमरावती 25, कोल्हापूर 11, पुणे प्रयोगशाळेतून 7 अहवाल देण्यात आले. असा तपशीलच आता गृह विभागानं दिलेला आहे. डीएनए किट्स आणि त्यासाठी लागणारे केमिकल्स यांना एक्सपायरी डेट असते, त्याचा फार साठा करून ठेवण्यात येत नाही, असं स्पष्टीकरण गृह विभागानं दिलंय.